हाय, हॅलो, नमस्कार. मी सेजल आणि स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत आणि हेल्दी असाल. तर आजचा आपला व्लॉग नसून एक व्हिडिओ होणार आहे की मला हा व्हिडिओ खूप मोस्ट रिक्वेस्टेड असेल. ॲक्च्युली खूप दिवसापासून मला कमेंट्स येत होते, DM येत होते, इंस्टाग्रामला, यूट्यूबलासुद्धा कमेंट येत होते की तू श्रीधाला पहिल्यांदा काय काय खायला दिलं किंवा मग फूड चार्ट कसा आहे, कुठलं फ्रूट्स देतेस, कुठले फ्रूट्स नाही देत, तिला काही ॲलर्जी वगैरे काही आली का, किंवा मग हिचं डेलीची रिक्वायरमेंट कशी असते, पाणी किती देते, दूध किती देते. तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी आज तुम्हाला देणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा आणि जर का तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा. तर चला आपण आपला व्हिडिओ आता स्टार्ट करूया. श्रीधा आता झालेली आहे 9 महिन्याची आणि मी श्रीधाला 6 महिने ते 9 महिने तिला काय काय खायला दिलं ते तर सांगतेच, त्याआधी मी तुम्हाला सांगते की मी जेव्हा श्रीधा झाली त्यानंतर 6 महिन्यापर्यंत मी तिला फक्त ब्रेस्ट मिल्क देत होते आणि कधी ऑप्शनल म्हणून मी फॉर्म्युला मिल्क देत होते. म्हणजे कधी प्रवासात वगैरे असेल तेव्हाच फक्त फॉर्म्युला मिल्क द्यायचे, नाहीतर मी तिला पूर्णपणे एक्सक्लुझिव्हली ब्रेस्ट मिल्क दिलेला आहे. तर 6 महिन्यानंतर जेव्हा ती 6 महिन्याची कंप्लीट झाली त्यानंतर मला पण थोडंसं जाणवायला लागलं की नाही, सारखीच डिमांड करते ब्रेस्ट मिल्कला, सारखीच डिमांड करते. मग त्यानंतर थोडंसं 6 महिन्याच्या आधीच म्हणजे 5.75 महिन्यापर्यंत मी तिला मग जे वरचं फूड आहे ते स्टार्ट केलं. तर पहिलं मी फूड स्टार्ट केलं होतं त्यामध्ये मी तिला दिली होती ॲपल प्युरी. ॲक्च्युली मी खूप सारे व्हिडिओ बघितले आणि त्यामध्ये त्यांनी सांगितलेलं की तुम्ही फर्स्ट फूड जे द्याल ते मोस्टली फ्रूट द्या किंवा मग ॲपल प्युरी द्या, मोस्टली ॲपल प्युरी द्या. तर त्यावरून मी श्रीधाला पहिले ॲपल प्युरी दिली. तिने ती त्यावेळेला खाल्ली आणि 1-2 दिवस खाल्ली, पण मग त्यानंतर तिने ती पूर्णपणे अवॉइडच केली, म्हणजे ती खायचीच नाही अजिबात ते. मग त्यानंतर मी तिला आहे ना तांदळाचं पाणी द्यायचे, म्हणजे जे भाताचं पाणी असतं ते द्यायचे आणि मुगाची डाळीचं जे वरती पाणी येतं थोडं घट्ट घट्ट असतं ते द्यायचे. तर ते तिला चांगलं आवडायला सुद्धा लागलं. तर ते मी तिला स्टार्ट केलं पहिल्यांदा. जे मी म्हणजे मी ॲपल प्युरी सोडूनच देते, बाजूला सोडून देते की ते मी तिला पहिल्यांदा भरवलं, पण ते तिने काही चांगलं छानपैकी काही खाल्लं नाही. मग त्यानंतर मी डायरेक्ट भाताचं पाणी आणि मूगडाळीचं पाणी हे मी स्टार्ट केलं. आणि ह्याच्यामध्ये मी म्हणजे ही काळजी घेतली होती की अजिबात तिला मीठ किंवा साखर अजिबात द्यायचं नाही. ॲक्च्युली बाळ 1 वर्षाचं होईस तोपर्यंत त्याला अजिबात मीठ आणि साखर द्यायची नाही. तर ह्याचे 2 कारणं आहेत की साखर दिल्याने मुलांचे जेव्हा दात, आता 6 महिन्यानंतर बाळाला दात येऊ लागतात, मग त्यावेळेला ते किडण्याची शक्यता असते आणि उगाचच लठ्ठपणा, स्थूलपणा येऊन काही उपयोग नाही आहे. त्यामुळे साखर मी म्हणजे मोस्टली अवॉइड केली. आणि मीठ द्यायचं कारण म्हणजे आता ॲज अ डॉक्टर म्हणून सांगते की किडनीवरती जास्त लोड येतो, म्हणजे आपल्या जेवढ्या किडन्या डेव्हलप आहेत तेवढ्या त्या बेबीच्या किडन्या डेव्हलप नसतात. त्यामुळे जे क्षार बाहेर पडतात लघवी वाटे वगैरे तेवढे ते लहान मुलांमध्ये पडत नाही, त्यामुळे किडनीवरती लोड येऊन काही डॅमेज होऊ शकतो किडनीला. मग त्यामुळे मी साखर आणि मीठ अजिबात पिल्लूला दिलेलं नाही. ओके, तर ह्या मी 2 गोष्टी तिला स्टार्टिंगला दिल्या. हे देत असताना मी ही काळजी घेतली की श्रीधाला पहिले 3 दिवस म्हणजे जेव्हा स्टार्ट केलं तेव्हापासून पहिले 3 दिवस मी फक्त तिला भाताची पेजच देत होते. म्हणजे आधी मी एक टाईमच म्हणजे द्यायची आणि ती अधूनमधून ब्रेस्ट फीड करायची. कम्प्लिटली 3 दिवस मी तिला देत होते असं असं एकच टाईम, डेली 1 टाईम असं. आणि त्यानंतर मी मुगडाळीचं पाणी म्हणजे तिला देत होते, असं मुगडाळीचं पाणी देत होते. हां, तर 3 दिवस का द्यायचं, कारण का मुलांना काही ॲलर्जी असेल, रिॲक्शन वगैरे आली तर आपल्याला पटकन कळत नाही, एका ह्याच्यामध्ये काही कळत नाही. त्यामुळे 3 दिवस कुठलाही पदार्थ पहिल्यांदा 3 दिवस द्यायचा, म्हणजे त्या मुलांना पण थोडीफार सवय होते त्या गोष्टीची. आणि अजून एक मला सांगायचं राहिलं की साखर आणि मीठ ॲक्च्युली लहान मुलांना पण कळत नाही. ॲक्च्युली माझी आजी किंवा कोण माझ्या घरचे जे होते ते मला सांगत होते की श्रीधाला तू थोडंसं तरी मीठ टाक, पण मी अजिबात टाकू दिलं नाही. कारण लहान मुलांना काही म्हणजे काही गोष्टींची चव कळत नाही, ते फक्त ब्रेस्ट मिल्क घेत असतं, त्यामुळे काय गोड काय आणि कडू काय आणि खारट काय या गोष्टींची त्यांना चव काही माहितीच नसते. त्यामुळे म्हटलं नाही, आपण आत्तापासून सवय काही करायची नाही. 1 वर्षाचं होईस्तोपर्यंत मी तिला काही साखर किंवा मग मीठ अजिबात देणार नाही. आणि पुढे पण साखरेच्या ऐवजी गूळ हा मी ऑप्शन म्हणून ठेवेन. मी जेव्हा पहिल्यांदा दिलं तेव्हा 3 दिवस तिला कंटिन्यू देत होते. त्यानंतर त्या गोष्टीची तिला काही रिॲक्शन आली नाही. मोस्टली भाताची आणि मुगडाळीची काही म्हणजे रिॲक्शन येत नाही. मी मसूर डाळ किंवा तूर डाळ ही अजिबात दिली नाही. पहिल्यांदा दिली मूगडाळच दिली. त्यामुळे ती गोष्ट मी पहिल्यांदा पिलूला दिली. तर हां, मी हे जे मुगाचं पाणी आहे किंवा भाताचं पाणी आहे, मी तिला 6.5 महिन्यापर्यंत मी तिला तेच दिलं फक्त. बाकी काही फ्रूट वगैरे काही दिलं नाही, कारण का तिने ती ॲपलची रिॲक्शन बघून मलाच ते नको वाटलं. म्हणून म्हटलं 6.5 महिन्यापर्यंत मी तिला अजिबात काहीच हे केलं नाही, म्हणजे इंट्रोड्यूस केलेलं नाही कुठलं फ्रूट वगैरे काही. मग त्यानंतर मी पहिल्यांदा तिला खायला दिली होती पपई. ॲक्च्युली पपई 7 महिन्यानंतर देतात, पण मी म्हणजे एकदम स्मॅश करून एकदम अजिबात ह्याच्यामध्ये मी गाईचं किंवा म्हशीचं दूध यूज केलेलं नाही. थोडंसं पाणी मी थोडं थोडं पाणी जेव्हा मी मुगडाळीचं किंवा मग भाताचं पाणी भरवत होते त्यासोबत मी तिला एकदम उकळवून थोडंसं सोमकं करून थोडंसं कोमट करून मी तिला 2-2 चमचे पाजत होते. तर ते तेव्हासुद्धा ती छान ते पाणी वगैरे पित होती. आता थोडी नखरे करते, पण त्यानंतर मग मी तिला फ्रूट 6.5 महिन्यानंतर भरवलं. पहिले पपई भरवली. पपईचं पूर्ण प्युरी केली होती आणि गोड मी गावठी पपई घेतली होती. तर पपई भरवली. त्यानंतर मग केळं भरवलं. केळं पण भरवताना मी जे गावठी इलायची केळं असतं ना ते भरवलेलं. त्यानंतर एकदा मँगो पण तिने खाल्ला होता. ॲक्च्युली तो मे महिन्याचा सीझन होता, त्यामुळे मँगो पण तिला खायला दिला होता. आणि त्यानंतर तिला सीताफळ दिलं होतं, लिची दिली होती आणि पेर मी तिला भरवलं होतं. जे आपण उकडून वगैरे भरवतो, म्हणजे जे सफरचंद वगैरे म्हणजे ज्या टाईपचं भरवतो ना उकडून वगैरे, तर त्या टाईपचं पेरसुद्धा भरवलेलं. तिने ते तेवढं चांगल्यापणे काही खाल्लं नाही, पण तिला केळी, पपई, सीताफळ हे खूप आवडतं आणि चिकू एक भरवलेला. तर ह्या गोष्टी मी तिला पहिले एकदम प्युरी, मिक्सरला प्युरी करून मी तिला पूर्णपणे भरवलेलं. ह्याच्यात साखर किंवा कुठल्याही प्रकारचं गाईचं म्हशीचं दूध वापरलेलं नव्हतं. तर त्यानंतर मी तिला हे फ्रूट अजूनपर्यंत सुद्धा देते हे फ्रूट्स. त्यानंतर मी ती 8 महिन्याची झाल्यानंतर मी तिला थोडंसं जी कन्हेरी म्हणतो ना, भरडी म्हणतो ना, त्या टाईपचं मी तिला भरवायला लागले की तांदूळ आणि डाळ ह्याची रेसिपी अपलोड केलेली आहे एका शॉर्ट्समध्ये, जमलंच तर मी लिंक देते त्यामध्ये व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनला. तर तांदूळ आणि मूगडाळ हे मी एकत्र करून समप्रमाणात घ्यायचं आणि हे एकत्र करून पहिले धुवून घ्यायचं, मग त्यानंतर भाजून घ्यायचं ते म्हणजे व्यवस्थित एकदम. आणि त्यानंतर मग मिक्सरला त्याची बारीक पूड करायची आणि त्यामध्ये मी बदाम वगैरे टाकत होते, 1-2 बदाम असं करून टाकत होते. तर ते मी तिला भरवलं. नाचणी सत्व एक भरवलेलं. नाचणी सत्व पण सेम ॲज it is की धुवायचं, मोड आणायला ठेवायचं, मोड आले की मग ते भाजायचे आणि मग मिक्सरला प्युरी करायची. तर नाचणी सत्व आणि हे भरडी, तांदूळ आणि ह्याची मूगडाळीची भरडी हे मी पिल्लूला भरवत होते. आणि अजूनपर्यंत सुद्धा आम्ही ते हिला भरवतो आहे. आणि त्यानंतर पिल्लू जेव्हा 8 महिने कंप्लीट झाली त्यानंतर मी तिला पहिल्यांदा भातसुद्धा इंट्रोड्यूस केला होता. म्हणजे आपला वरण भात असतो ना, पूर्ण स्मॅश करून मिक्सरला फिरून म्हणजे भरवत होते. तर तो सुद्धा तिने खूप छान प्रकारे खाल्ला. मग त्यामध्ये तूप वगैरे, गाईचं तूप मोस्टली यूज करायचं जर का तुम्हाला यूज करायचं असेल तर, कारण का दूध तर आपण यूज नाही करत, पण गाईचं तूप थोडंसं तुम्ही चिमूटभर असं यूज करू शकता बाळाची तब्येत होण्यासाठी. तर ते मी तिला गोष्टी त्या इंट्रोड्यूस केला. आत्तापर्यंत सुद्धा ती तेच खाते आहे. अजून तिला काही दात वगैरे काही आले नाही, त्यामुळे तिला कुठली बाहेरची गोष्ट अशी अजून काही दिलेली नाही आहे. पण आता थोडे थोडे येत आहेत, आता बघू त्यानंतर. आणि हां, मी आता हल्ली हल्ली स्टार्ट केलं आहे की कुठले कुठले मी तिला व्हेजिटेबल्स देते. ॲक्च्युली हे 7व्या महिन्यापासून स्टार्ट करायचं, पण मी आता 8वा जेव्हा कंप्लीट झाला, 8.5 महिन्यानंतर मी तिला गाजरची म्हणजे गाजर उकडून प्युरी करायची त्याची, त्यानंतर दुधी भोपळ्याची प्युरी, ह्या गोष्टी मी तिला देत होते. आणि आत्ता मी स्टार्ट करणार आहे हिला की आम्ही जो वरण भात वगैरे बनवतो ना त्यामध्येच मग मेथीची भाजी थोडीशी, अगदी थोडी किंचित किंचित करून किंवा बटाटा वगैरे ह्या गोष्टी मी तिला भातामध्ये स्मॅश करून वगैरे देणार आहे, जेणेकरून तिला पण थोडंसं ते त्या गोष्टीची सवय व्हावी म्हणून. आणि पिल्लूला मी आत्ताही 9 महिने होईस तोपर्यंत मी तिला ह्या सगळ्या गोष्टी भरवलेल्या आहेत. आता मी तुम्हाला सांगते रिक्वायरमेंट. तर ॲक्च्युली मी पहिल्या 6 महिन्यामध्ये 6 महिने कंप्लीट झाले, 6.5 महिन्यापर्यंत मी तिला फक्त एक टाईम भरवत होते. बाकीच्या वेळेला मी ब्रेस्ट मिल्क किंवा फॉर्म्युला मिल्क अकॉर्डिंग टू ती ज्याप्रमाणे डिमांड करते त्याप्रमाणे मग तिला मी फॉर्म्युला मिल्कसुद्धा देत होते. मी फॉर्म्युला मिल्कचं एक सांगते की मी लॅक्टोजन प्रो 2 यूज करते. आता 6 महिन्यानंतर नंतरच्या फेजमध्ये प्रो 2 यूज करतात आणि आधी प्रो 1 यूज करायचे. त्यानंतर 7व्या महिन्यामध्ये मी तिला 2 टाईम भरवायला लागले. 8व्या महिन्यामध्ये मी तिला 4 टाईम भरवायला लागले, कारण का आता हिच्या ॲक्टिव्हिटी पण भरपूर म्हणजे वाढलेल्या आहे. तुम्ही शॉर्ट्समध्ये किंवा व्हिडिओजमध्ये बघत असाल तर श्रीधा खूप ॲक्टिव्ह आहे, ओव्हर ॲक्टिव्ह म्हटलं तरी चालेल, पण खूप ॲक्टिव्ह आहे. अक्षरशः ती शांत बसतच नाही, फक्त जेव्हा ती झोपते तेव्हाच ती शांत असते. त्यामुळे मग तिच्या डिमांडनुसार आम्ही तिला जरा थोडंसं जास्तच म्हणजे 4 टाईम भरवतो आणि 1 टाईम फ्रूट, म्हणजे असं 5 टाईम टोटल होतात. तर ॲक्च्युली जे तिचं चार्ट आहे ते मी तुम्हाला सांगते, थोडक्यात सांगते. श्रीधा आत्ता 9 महिन्याची आहे, तर मी तिला काय काय गोष्टी भरवते. तर ॲक्च्युली ती 6 ते 7पर्यंत उठून जाते. त्यानंतर मी तिला पहिले अंथरुणातच असते, त्यामुळे मग ब्रेस्ट मिल्क वगैरे असं हे देते. त्यानंतर 8च्या दरम्यानमध्ये मी तिला पहिले सेरेलॅक देते, म्हणजे जे तांदूळ आणि डाळीचं आपलं आहे भरडी, त्या टाईपचं ते सेरेलॅक देते तिला. त्यानंतर मग तिला 11च्या दरम्यानमध्ये नाचणी सत्व देते. नाचणी सत्व दिल्यानंतर मग ती थोडीफार खेळते परत. मग 2 ते 3च्या टायमात एकदा फॉर्म्युला मिल्क देते. फॉर्म्युला मिल्क दिल्यानंतर 4च्या दरम्यानमध्ये मग तिला वरण भात वगैरे किंवा मग त्यामध्ये वरण भातमध्ये भाजी एखादी वगैरे असं हे करून देते. त्यानंतर 4 वाजता हे दिलं की मग त्यानंतर 6च्या दरम्यान मी तिला एखादं फ्रूट खायला देते. त्यानंतर मग 9च्या दरम्यान मी तिला वरण भात देते, कारण का थोडंसं जेव्हा ती झोपते, कारण का ती 10:30-11पर्यंत झोपते, मग त्याआधी थोडंसं पोट असं फुल असायला पाहिजे. त्यानंतर ती 10:30-11 वाजता झोपते. मग मधी एकदा किंवा दोनदा, म्हणजे कधी कधी उठत पण नाही, कधी कधी एकदा दोनदा उठली तर ब्रेस्ट मिल्कच घेते. मग असा आहे हिचा सगळा ओव्हरऑल डेलीचा जो फूड चार्ट आहे तो. आता मी ह्याच्यामध्ये थोडंफार हे भाज्या पण इन्क्लूड करणार आहे की आपलं गाजर प्युरी किंवा मग दुधी भोपळ्याची प्युरी, त्यानंतर पालकची प्युरी, म्हणजे ह्या गोष्टी मी आता सगळ्या इन्क्लूड करणार आहे की जेणेकरून हिला थोडं विटॅमिन्स, मिनरल्स काय असतील ते तिला पूर्णपणे भेटतील. आणि आता सर्वात मोस्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन म्हणजे श्रीधाला मी पाणी किती देते. तर मी जेव्हा जेव्हा भरवते त्यानंतर मी तिला म्हणजे थोडं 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 देतेच पाणी, पण मी 100 ml डेलीची रिक्वायरमेंट, आता 150 ml मी वाढवणार आहे, तर 100 ml मी तिला पाणी प्यायलाच लावते, म्हणजे कंपल्सरी थोडंसं मी कोमट करूनच देते पाणी, म्हणजे द्यायचं असेल तेव्हा. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला काही क्युअरी असतील श्रीदाचं रुटीन किंवा मग स्लीप पॅटर्न कसा होता आधी, मग आता कसा आहे, ते तुम्हाला जर हवा असेल तर मग कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओला नक्की लाईक करा, नक्की पुढपर्यंत शेअर करा, म्हणजे तुमचे जे अजून कोणी बहीण भाऊ कोण असतील, जे न्यू मदर्स असतील, जे मदरहूड जर्नी आता एन्जॉय करतात, त्यांनासुद्धा हा व्हिडिओ पाठवा, म्हणजे त्यांना पण थोडी हेल्प होईल. तोपर्यंत जर का चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा हिट करा, म्हणजे माझ्या व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर अशाच भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.